ही aavla candi बघताच सगळ्यांच्या तोंडाला असं पाणी सुटेल आणि एकदम मस्त अशी चटपटीत अशी aavla candi आज आपण तयार करणार आहोत. आणि ही aavla candi 2 ते 3 वर्ष आरामात फ्रीजच्या बाहेर तुम्ही ठेवून खाऊ शकता, अजिबात खराब होणार नाही किंवा बुरशीसुद्धा चढणार नाही. कारण 2 ते 3 वर्ष माझ्याकडे ही aavla candi जशी आहे तशीच होती, अजिबात खराब झाली नाही. फक्त जास्त काळपट झाली होती, म्हणजे जसे जसे मुरते तशी तशी ती काळपट येते आणि खूप छान अशी लागते, एकदम चटकदार. तर थोडे मसाले टाकून आपण ही आज बनवणार आहोत. तर चला करूया सुरुवात. इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आता एवढे आवळे फ्रेश मिळाले नाही मला, पण जसे होते तसे मी आणलेले आहेत मार्केटमधून. तर इथे थोडंसंच पातेल्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास, आणि इथे चाळणी ठेवलेली आहे आणि याच्यावर संपूर्ण आवळे मी असे ठेवून देणार आहे, म्हणजे वाफवायला. जर तुम्हाला वाफवायचे नसतील तर तुम्ही प्रत्येक आवळा हा किसून घेऊ शकता, तर पण किसायला भरपूर वेळ लागतो आणि मेहनतसुद्धा लागते, त्याच्यामुळे हे असेच वाफवून घ्यायचे किंवा मग तुम्ही कुकरमध्ये सुद्धा एक शिट्टी आणून याला वाफवून घेऊ शकता. तर बघा संपूर्ण आवळे हे 10 ते 15 मिनिट फक्त मी शिजवून घेतलेले आहे असे वाफेवर. तर बघा शिजलेलेच आहेत, म्हणजे आपल्याला हे याच्या बिया काढून घ्यायचे आहे म्हणून शिजवायचे आहेत आपल्याला. तर छान असे आता थंड होऊ द्यायचे आहेत. आता थंड झाले आहेत, आता याच्यातले संपूर्ण बिया काढून घ्यायच्या, अगदी अलगद निघतात ह्या आवळ्याच्या बिया याच्यामधून वाफवल्यानंतर. तर बघा संपूर्ण बिया ह्या काढून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे. तर मी 2 वेळा इथे बारीक करून घेणार आहे पेस्ट याची. तर हे आवळे असेच चांगली पेस्ट होत नाही, तर थोडीशी साखर घालावी लागते इथे. तर मी 1 वाटी साखर वापरणार आहे इथे आणि नंतर गूळ वापरणार आहे. तर थोडीशी साखर घालून मी छान असं प्लेन याचं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि इथे नॉनस्टिकच्या भांड्याचा वापर करायचा आहे. नॉनस्टिकचं भांडं जर घेतलं तर आरामात छान अशी आपली कँडी तयार होते. तर मी 2 वेळा इथे मी साखर टाकून आवळे संपूर्ण बारीक करून घेत आहे. छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता 1 वाटी साखर टाकली होती आणि इथे मी 250 ग्राम इथे गूळ घालत आहे. गूळ थोडं फोडून घेतलेलं आहे, बट्टीचं गूळ होतं त्याच्यामुळे थोडंसं फोडून घेतलं, किंवा मग कोणतंही गूळ तुम्ही वापरू शकता किंवा मग साखरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे, काळी मिरी आणि एक कलमीचा तुकडा थोडंसं मग गरम करायचं आहे हलकं हलकं गॅसवर आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर आता हे इथे मी एक लिंबूचा रस पिळत आहे, छान असं चटपटीत चव येण्यासाठी आणि प्रिझर्वेटिव्हसुद्धा होतो लिंबूनी, म्हणून एक लिंबू इथे पिळून घेतलेला आहे. तर याला बराच वेळ लागतो, कमीत कमी 1 तास याला शिजवायला लागतो, पण ही बरेच वर्ष टिकते आरामात आणि खराबसुद्धा होत नाही. तर मिक्सरला मी असं वाटून घेतलेलं आहे. तर चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ठोकळं जे कण वगैरे असतात ते निघून जातात, म्हणून चाळून घेणं आवश्यक आहे. तर हे पावडर थोडीशी टाकली, म्हणजे 1 चमच झाली असेल तर इथे टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे मी 1 चमचा तूप घालत आहे. तुपाने मस्त ही शायनिंग येते आणि छान म्हणजे चवसुद्धा छान येते. तर थोडंसं तिखट घालायचं आहे आणि थोडंसं इथे मी संध्या मीठ घातलेलं आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येईल. तुम्ही काळं मीठसुद्धा इथे घालू शकता. तर आता याला असंच हलवत राहायचं आहे, मधामधा हलवत जायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही कमी जास्त करू शकता. तर जोपर्यंत आपला म्हणजे पॅन कढई पॅन सोडत नाही, म्हणजे हे मिश्रण जे आहे ते पॅनला सोडून चिटकून नाही राहत तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. जेवढं जास्त शिजवाल तेवढी आपली कँडी खूप छान अशी होईल. तर आता हाताला थोडंसं लागत आहे इथे, म्हणजे अजून थोडीशी 10 मिनिट आपल्याला शिजू द्यायचे. जोपर्यंत हाताला चिटकणार नाही तोपर्यंत, जेव्हा आपल्या हाताला चिटकणार नाही तेव्हा समजून जायचं की आपलं मिश्रण झालेलं आहे. तर बराच वेळ लागला मला, पाऊण तास शिजवायला लागला. तर आता थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मी इथे साखरेचा थोडंसं साखरला मिक्सरवर हलकीशी फिरवून घेतली आहे, दाणेदार साखर तयार करून घेतली आहे. तर आता छोटे छोटे गोळे आपल्याला जसे म्हणजे आकाराचे हवे असेल छोट्या किंवा मोठ्या तसे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला इथे आणि ह्या साखरेमध्ये असे कोटिंग करून घ्यायचे आहे. तर ही कोटिंग जास्त दिवस राहत नाही, कारण हे जे आवळे जे आहेत ते असे म्हणजे शोषून घेतात साखर आणि 2-4 दिवसामध्ये अजून जशी आहे तशीच दिसते. पण मी चांगलं दिसावं म्हणून दाखवायसाठी मी इथे साखर इथे लावून दाखवत आहे तुम्हाला. तर बघा खूप छान असं साखरेची कोटिंग चढलेली आहे आणि याला आपण काचेच्या बरणीमध्ये 2 वर्ष 3 वर्ष तुम्ही जोपर्यंत ठेवता तोपर्यंत ठेवायची आहे, कारण ही तर तशी पुरतच नाही, पण राहून जाते. कधी आठवणी खायची आठवण नाही राहिली की मग तशीच बरणीमध्ये राहते. तर माझ्याकडे अशीच बरणीमध्ये 2 वर्षापासून पडली होती. खूप छान म्हणजे जशी जशी मुरत गेली तसं तसं ही कँडी थोडीशी कडक होत गेलेली आहे आणि मस्त अशी अजिबात बुरशी वगैरे चढलेली नाही आणि 2 वर्षापर्यंत जशी आहे तशीच राहिलेली आहे. तर हे सुद्धा टिकाऊ आहे, तर तुम्ही नक्की करून बघा.